राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. सोयाबीनची दरकोंडी अजूनही कायम, शेतकरी व्यापारी सापडले अडचणीत. सोयाबीनची किंमत घसरल्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. सोयाबीन चार हजार रुपये तर बियाणे बारा हजार रुपये प्रति क्विंटलने विकले जात आहे. सोयाबीन बियाण्याची पंचवीस किलोची एक पिशवी घेण्यासाठी शेतकऱ्यांना तीन हजार रुपये मोजावे लागत आहेत. त्यामुळे सोयाबीनला भाव कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्याची मागणी. मागील काही महिन्यापासून शेतकऱ्यांना अनेक संकटाचा सामना करावा लागला आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी बदनापूर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने गुरुवारी तहसीलदारांना निवेदनात करण्यात आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपये अनुदान जाहीर केले. मात्र शेतकरी चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपये अनुदान जाहीर करण्यात आलेले असून शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. आलेल्या माहितीनुसार याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. यंदा उडीद मूग करणार मालामाल. मागील काही वर्षापासून कडधान्याचा पेरा कमी होत आहे. यामुळे सामान्य माणसाला डाळ खाणे देखील परवडणेसे झाले आहे. सध्या तूर, मूग, उडीद आणि हरभरा डाळीच्या दराने शंभरी पार केली आहे. यामुळे यंदा ज्या शेतकऱ्यांनी मूग, उडीद व इतर कडधान्याची लागवड केली असेल त्या शेतकऱ्यांना मूग, उडीद डाळीस चांगलाच दर मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सव्वा तीन लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची एकशे अडतीस कोटी भरपाई. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामासाठी मदत रक्कम बँक खात्यावर वर्ग. जिल्ह्यातील गेल्या वर्षी पर्जन्यमान कमी झाले होते, त्यामुळे खरीप हंगामाला फटका बसला होता. यासाठी पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील तीन लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे अडतीस कोटी रुपयाची भरपाई मिळाली आहे.